बातमी मनसे संदर्भातील. मुंबईतील मनसेची बैठक ही संपलेली आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray युती संदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे. मुंबईतील मनसेची बैठक ही संपलेली आहे. पदाधिकाऱ्यांची बैठक होती. ठाकरे गटाच्या युतीबाबत देखील बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं मनसेच्या काहींचं मत आहे. मनसे पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे आणि मुंबईतील मनसेची बैठक ही सकाळी सुरू झालेली आता संपली आहे. Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना येणाऱ्या निवडणुकांसंदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे आणि ठाकरे बंधूंनी एकत्र यावं काही मनसे पदाधिकाऱ्यांची देखील इच्छा आहे. बैठकीमध्ये ही चर्चा झाल्याची माहिती आहे. मुंबईतील मनसेची बैठक संपली आहे. Raj Thackeray हे पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. येणारी महापालिका निवडणूक मनसेची काय भूमिका असणार आहे, मनसे कोणासोबत जाईल याबाबत अजूनही साशंकता आहे. त्यामुळं एकीकडे Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येतील, ठाकरे गट आणि मनसेची युती होईल अशा चर्चा सुरू असतानाच आजच्या बैठकीमध्ये यावरती विचारमंथन झालेलं आहे आणि काही पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं, महापालिका एकत्र लढवावी अशी काही पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे, अशी माहिती या बैठकीमधून समोर येते आहे. मुंबईतली Raj Thackeray यांची बैठक संपली आहे. मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांसोबत Raj Thackeray यांची ही बैठक होती आणि ती बैठक आता संपलेली आहे. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, Raj Thackeray Uddhav Thackeray हे एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच ही बैठक झाली आणि ज्याच्यामधून महत्त्वाची माहिती आहे की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं असं काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
तेजस, हो, ही आता जी बैठक झाली Raj ठाकरेंच्या घरी मनसेच्या पदाधिकाऱ्यांची, तर त्या बैठकीमध्ये असा एक सूर निघाला की याबाबत दोन्ही ठाकरे जर आले तर महानगरपालिकेला त्याचा फायदा होईल. आणि आपण जर बघितलं तर Raj ठाकरेंनी त्याची सुरुवात केली होती की म्हणजे दोन्ही ठाकरे एकत्र येण्याबाबत. महेश मांजरेकरांनी जेव्हा Raj ठाकरेंची मुलाखत घेतलेली तेव्हा ते म्हणालेले की महाराष्ट्राच्या हितासाठी जर उद्धव ठाकरेंसोबत जर जायचं असेल तर मी एक हात पुढे करायला तयार आहे. तर त्याच्यानंतर मग अनेकांनी वक्तव्य केली. त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे यांनी म्हटलं की यायला पाहिजे, परंतु काल अमित ठाकरे यांनी म्हटलं की बाहेर चर्चा करण्यापेक्षा किंवा वर्तमानपत्रात चर्चा करण्यापेक्षा या दोन्ही भावांनी म्हणजे राज आणि उद्धव यांनी एकमेकांशी चर्चा करावी. तर त्यानुसार ते प्रकरण अजून म्हणजे असं चाललंय की राज आणि उद्धव यांची युती व्हावी असा सगळ्यांचा सूर आहे. तर ह्या बैठकीतही तसाच सूर पदाधिकाऱ्यांनी काढला. मात्र एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की Raj ठाकरेंनी या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलंय, म्हणजे केवळ बैठकीतच सांगितलं असं नव्हे तर बाकीचे पदाधिकारी आहेत त्यांनाही सांगितलं की युतीबाबत कोणीही काही सार्वजनिक वक्तव्य करायचं नाही किंवा माध्यमांशी बोलायचं नाही, जे काय असेल ते Raj Thackeray स्वतःच याबाबत बोलतील. तेजस.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.